जस्ट असे बोलता बोलता म्हणत होते की आम्हाला एकदा वसंतदादा पाटील यांनी आम्हाला, ते मुख्यमंत्री असताना काही मान्यवर लोकांना बोलवलं होतं त्यांच्या मंत्रालयात. तर चर्चा कशाबद्दल, तर कोऑपरेटिव्ह सोसायटी प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात किंवा जिल्ह्यात म्हणा सुरू करा असं त्यांचं म्हणणं होतं. तर सगळ्यांनी आपलं मनोगत सांगितलं की आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ते करू. मग वसंतदादा म्हणाले की दळवी साहेब तुमचं काय म्हणणं आहे? की ते म्हणाले की पाटील साहेब तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, कोऑपरेटिव्ह सुरू करावी वगैरे सर्व फार चांगली गोष्ट आहे, पण साहेब एक गोष्ट आहे की घाटावरती तुम्ही वसंतदादा पाटील एकच आहात, कोकणात सगळेच वसंतदादा पाटील आहेत, त्यामुळे कोऑपरेटिव्ह सुरू करणं म्हणजे कोणी सुरू करावी हा फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे हा मला पडलेला फार मोठा प्रश्न असल्यामुळे कोकणात कशी कोऑपरेटिव्ह होईल हे मी तुम्हाला आज सांगू शकत नाही.
खरं खरं आहे, खरं आहे.
आणि मला वाटतं ते अजूनपर्यंत सत्य असावं.
आहे आहे आहे.
<laughs>